मी डॉक्टर विनया चितळे चक्रदेव. समाजापर्यंत कान नाक घसा विषयामध्ये जी काही गरजेची लक्षणं आहेत किंवा आजार होऊ नये, आजार वाढू नये ह्याच्यासाठी ज्या गोष्टी आहेत कम्युनिटी अवेअरनेसच्या, त्याचा प्रसार होण्यासाठी आम्ही उद्या एक चक्कर आणि ह्वर्टिगो याचा मोफत कॅम्प घेत आहोत. हा कॅम्प पुण्याच्या पश्चिमा नगरीमध्ये कोथरूडमध्ये असून आमच्या कोथरूड क्लिनिकमध्ये कंडक्ट केला जाणार आहे 11 ते 3मध्ये. नंबर त्याचा 9850840202 यावर तुम्ही संपर्क करावा, कारण नाव नोंदणी आवश्यक आहे, म्हणजे सगळ्या पेशंट्सना सगळं टेस्टिंग पूर्ण होईल. हा कानाचा थोडीशी रचना समजावून सांगते. कान म्हणजे बाहेरचा कान, मधला कान आणि आतला कान. आतल्या कानामध्ये जशी ऐकण्याची सिस्टीम आहे तशीच शरीराची तोल सांभाळण्याची सिस्टीम आहे. तोल सांभाळायला कान हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर कानातनं आवाज येत असेल, तोल जात असेल आणि त्याच्यानंतर जर चक्कर येत असेल तर जरूर संपर्क साधा, कारण ह्याच्यावर विना औषधी नैसर्गिक ट्रीटमेंटच फक्त काम करते. ह्या ट्रीटमेंटला व्हेस्टिब्युलर रिहॅबिलिटेशन असे म्हणतात. आणि आत्ता आम्ही महाराष्ट्रभर ऑलमोस्ट 5 का 6 हजार पेशंट ज्यांना पूर्ण बरे होऊन गेलेत, म्हणजे the cure rate is very high, 98 to 99%. चक्कर सुरू झाल्यानंतर त्याची जी गोळी असते ती साधारण 4 ते 5 दिवस घ्यावी, कारण ती गोळी चक्कर दाबायचं काम करते. पण नंतर मात्र हे व्यायाम करून नैसर्गिक कॉम्पन्सेशन पूर्ण होऊन तुम्ही या आजारातनं बाहेर पडू शकता. मला फार आनंद होत आहे की आज अमेरिकन बोर्ड ENTमध्ये आणि हेड अँड नेक ऑन्कोसर्जरीमध्ये अमेरिकन बोर्ड सर्टिफिकेशन मिळवल्यानंतरसुद्धा मला भारतात येऊन आपल्या माणसांचं, मराठी माणसांची सेवा करायला मिळते, ह्याच्यासाठी मला अतिशय आनंद आहे. मी सुरुवातीला MBBS हे ससून हॉस्पिटलमधनं केले. ससून हॉस्पिटल केल्यानंतर माझ्या नवऱ्याबरोबर मी अमेरिकेत गेले. अमेरिकेत मला सांगण्यात आलं की ENT ही पदवी अमेरिकेत मिळतच नाही, इथे सर्जिकल फील्ड अजिबात मिळत नाही. आणि ते सोडून मला दुसरं काहीही करायचं नव्हतं. ENT आणि हेड अँड नेकमध्ये अतिशय इंटरेस्ट होता, तर त्यासाठी मी अमेरिकेत जवळजवळ 4 वर्ष अप्लाय केलं. एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही. So it took a lot of patience and perseverance की जे करण्याची जिज्ञासा होती, ज्याच्याबद्दल प्रेम होतं, तर त्याच्यासाठी अमेरिकेत US medical licensing एक्झाम्सच्या परीक्षा द्याव्या लागल्या. Step 1, step 2, step 3, clinical skills assessment, TOEFL अशा 5 परीक्षा दिल्यानंतर एक वर्ष मी कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये फक्त साऊंड मेकॅनिक्स, आपल्याला ऐकू कसे येते याच्यावरती मॅनहॅटनमध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये एक वर्ष रिसर्च केला, तिथे पेपर प्रेझेंट केला. तिथून शाबासकी मिळवल्यानंतर एक वर्ष जनरल सर्जरी केले North Shore Long Island Jewish Health सिस्टममध्ये, न्यूयॉर्कमध्ये एक वर्ष जनरल सर्जरी केल्यानंतर 5 वर्ष लुइझियाना स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये general ENT, head and neck oncosurgery, facial plastics, facial trauma, sinus surgery, ear surgery, pediatric ENT, allergy immunotherapy हे सगळं शिकल्यानंतर 2009 साली माझं ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की अमेरिकेमध्ये ग्रीन कार्ड मिळणं आणि सिटिझनशिप मिळणं अतिशय अवघड आहे. पण त्यावेळेला I was extremely valuable to the citizens of United States. त्याच्यामुळे मला मी जे ॲप्लिकेशन केलं ग्रीन कार्डसाठी ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी ॲबिलिटी किंवा जे सिलिन डिऑनला मिळतं किंवा अँथनी हॉपकिन्सला मिळतं किंवा नोबेल प्राईज विनर्सला मिळतं, त्या पद्धतीमध्ये माझं ग्रीन कार्ड झालेलं आहे, O-1 आणि EB-1 त्याच्या कॅटेगरीमध्ये. तर त्यावेळेला जो मॅनहॅटनमध्ये आजसुद्धा तो लॉयर मला पहिल्या नावाने ओळखतो, की तो मला म्हटला की हे कसं काय शक्य आहे? तर म्हणलं आपलं ॲप्लिकेशन करून बघू. But because I was valuable to the citizens there, माझं 2 आठवड्यात ग्रीन कार्ड झालं. त्याच्यानंतर अमेरिकेत सिटिझनशिप झाली. आता अमेरिकेत सिटिझनशिप झाल्यानंतर मी आणि माझ्या नवऱ्यानी दोघांनीही ठरवलं होतं की आपल्यामध्ये $1 मिलियन मिळवण्याची अमेरिकेत कपॅसिटी झाली की हा देश सोडून जायचं. हे आम्ही कुणालाही सांगितलं नाही. 2000 साली आम्ही अमेरिकेत गेलो आहे आणि 2014 साली जेव्हा आम्हाला कळलं की दोघं मिळून आपण एवढे आपली कपॅसिटी झालेली आहे, त्या क्षणी आम्ही देश सोडून दिला. कारण त्याच्यानंतर आम्ही मोह आणि मायामध्ये अडकलो असतो. जे घर होतं ते विकून गेलो. बहुतांशी लोकांना असं वाटतं की मी साधारण $1 मिलियन घेऊन इथे आले असेल, पण त्याच्यावर माझा विश्वास नव्हता. ग्राउंड झिरोवर येऊन काम करण्यात जी मजा आहे किंवा हिंदुस्थानात जे आलो आहे ते बोटं दाखवायला आलेलो नाही, पण we really wanted to come back and make a difference. इथल्या ज्या पद्धती आहेत आणि गोऱ्या लोकांच्या आहेत, आत्ता यंग जनरेशनमध्ये होतं काय आहे की अमेरिकेतला नाईट क्लबमध्ये जाणं, विकेंडला विकेंडला दारू पिणं, हे सगळं जे आपल्याकडे आकर्षित होत आहेत, त्याच्यापेक्षा त्याच्यातली तिथली वर्क एन्व्हायरमेंट जी आहे किंवा कामाची जी पद्धती आहे किंवा काम करण्याचं जे स्टँडर्डायझेशन आहे, काम करण्याची जी जिद्द आहे, आपल्याकडनं 110% काम झालंच पाहिजे, हे जे काय आहे हे अमेरिकेकडनं घ्यायला पाहिजे. त्यांचे जे बाकीचे जे उपद्रव आहेत किंवा ते घेण्यात अर्थ नाही. तर ह्याच्यासाठी आम्ही परत आलेलो आहोत आणि त्याच्यासाठी आपल्या देशात येऊन काही करण्याची इच्छा आहे म्हणून परत आलो.
तुम्ही काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी अचीवमेंट्स तुमचे जे झालेले आहेत तिथे, ते काय सर्टिफिकेशन?
माझ्याकडे American Board of Otolaryngology Head and Neck Oncosurgery ह्याचे सर्टिफिकेट आहे आणि हे सर्टिफिकेट 1924 सालापासून दिली गेली आणि माझा सर्टिफिकेट नंबर आहे 20130. म्हणजे फक्त 20,000 लोकांना हे सर्टिफिकेट मिळाले. सो जिवंत आम्ही जगभर फक्त 8 ते 10 हजार जणं आहोत. याच्यातल्या इंडियन महिला ज्यांनी MBBS हिंदुस्थानात केलेलं आहे, अशा फक्त आम्ही 7 का 8 जणी आहोत आणि त्याच्यातली मी परत भारतात आलेली मी एकटीच आहे.
इतकं सगळं तुमचं सगळं तिथे खूप चांगलं चांगलं असतानाही तुम्ही भारतात आला. तुम्ही म्हटलात की आम्ही काही मॉरल्स घेऊन आलेलो आहोत भारतात, ती बदल घडेल आमच्यामुळे अशासाठी आलेला आहे. तर आल्यावर तुमचा काय एक्सपिरियन्स होता आणि तुम्ही इथे आता काय काय सेटअप केलेलं आहे?
आल्यावर असा प्रॅक्टिसमध्ये एक्सपिरियन्स होता. माझ्या वडिलांनी, मी डॉक्टर व्ही. बी. चितळे यांची मुलगी असून माझ्या वडिलांनी इथे 40 वर्ष डॉक्टर चितळे ईएनटी हॉस्पिटल, टिळक रोड इथे प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिसमध्ये this was the most ethical practice. Ethical practice म्हणजे we are not involved in cut practice. अमेरिकेमध्ये या कट प्रॅक्टिसला किकबॅक म्हणतात आणि अमेरिकेत जर असा किकबॅकचा पैसा जर मी पेशंट बघितला आणि मी जर कोणाला पाठवला रेडिओलॉजीला किंवा जनरल प्रॅक्टिशनर्सला, सहसा जी कट प्रॅक्टिस इथे बघायला मिळते, तर त्याला जेल टाईम आहे. अमेरिकेत ह्युमन लाईफची कॉस्ट अतिशय जास्त असून त्याच्यासाठी जे ट्रेनिंग आहे ते मिलिटरी लेवलचं आहे. म्हणजे ट्रेनिंग असताना मला 7 वर्ष जे ट्रेनिंग चाललं एक्सटेन्सिव्ह, त्याच्यात मला जेवलेलं आठवत नाही, सूर्यप्रकाश बघितलेला आठवत नाही. 6:30 वाजता हॉस्पिटलमध्ये गेलं की रात्री 10:30 किंवा 11 किंवा फेशियल ट्रॉमा असेल तर 12 वाजता आम्ही घरी यायचो. पूर्ण जीव ओतला तरी, जसं मी मगाशी म्हटलं की it was about, जर एखादी माझ्या हातनं चूक घडली तर ती जी वीकली कॉन्फरन्स होती मंगळवारच्या दिवशी, ती उभी राहून माझ्याकडनं ही चूक का घडली, कशी घडली, आधी कोणाकोणाची अशी चूक घडलेली आहे आणि माझ्याकडनं ही कशी घडणार नाही, हे उभं राहून फक्त चुका सांगायला लावायचे सगळ्या डिपार्टमेंटसमोर. So talking about your own complications and learning from your own mistakes हे घडलंच पाहिजे. प्रत्येकजण इथे मीटिंग्ज आणि पेपर्सना आपलं काय चांगलं आहे, छान छान आहे ते प्रेझेंट करण्यापेक्षा माझ्याकडनं काय चुका झाल्या आहेत आणि we are all humans, माणूस म्हटला की मिस्टेक्स आल्याच, तर ते उघडकीस डिस्कस करण्यात मला काही अपाय वाटत नाही. सो इथे वीकली कॉन्फरन्समध्ये ते डिस्कस झालं पाहिजे, कॉम्प्लिकेशन्स डिस्कस झाल्या पाहिजे. यंग जनरेशनच्या डॉक्टर्सना हे कळायची खूप इच्छा आहे की आपण जर चांगली प्रॅक्टिस केली आणि लोकांना बरंच करून टाकलं तर वर्ड ऑफ माउथसारखी दुसरी छान प्रॅक्टिस नाही. त्यांनी जी सॅटिस्फॅक्शन मिळेल, झोप मिळेल, conscience will be very good.
आत्ताच तुम्ही म्हटलं की तुम्ही अमेरिकेच्या समाजासाठी एक रत्न होता, you are precious for the citizens of America. तसेच ज्यावेळेस तुम्ही भारतात परत आलात तर भारतात तुम्ही एकमेव महिला, तर आमच्यासाठी तर तुम्ही कोहिनूरचा हिरा आहात. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे इथल्या समाजाने जे ॲक्सेप्टन्स केलं किंवा तुम्ही समाजासाठी जे काय आत्ता करताय, जे काय कार्यक्रम करताय, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती.
सो परत आल्यानंतर माझ्या वडिलांचं एक स्वप्न होतं की आपल्याकडे जे काय नॉलेज आहे किंवा ज्ञानाचा साठा आहे तो ग्रासरूट्सपर्यंत गेला पाहिजे, ग्राउंड झिरोपर्यंत गेला पाहिजे. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ENT E सेवा, ENT electronic सेवा असं एक ॲप तयार केलं. त्या ॲपमध्ये 20 तासाचं ट्रेनिंग आशा वर्कर किंवा कम्युनिटी वर्कर, म्हणजे जनरल जी आशाताई असते आपली कम्युनिटीची, तिला दिलं जातं. आता आशा वर्कर्सला दिलेलं जे ट्रेनिंग आहे ती थोडक्यात सांगायचं म्हणजे ही आमची लक्षणं आहेत. त्या लक्षणांमध्ये नाकातनं जर एकाच बाजूनी पाणी येत असेल तर आशाताईला पण माहिती आहे की हे रेड फ्लॅग आहे. रेड फ्लॅग म्हणजे काय, की हे पाणी थोडं थोडकं नसून मेंदूच्या बाहेरचं पाणी गळत आहे. हे तिला म्हणण्याची कळण्याची गरज नाही आहे, तो आमचं काम आहे. पण फक्त एकाच बाजूनी सर्दी गळत आहे is a red flag sign. अचानक ऐकायला डेड झालाय कान किंवा ऐकायला कमी येऊ लागलंय तर ही रेड फ्लॅग साईन आहे, कारण त्याची ट्रीटमेंट फक्त पहिल्या आठवड्यातच दिली जाते. सो माझा सगळा जोर अर्ली डायग्नोसिस, अर्ली डिटेक्शन ह्याच्यावरच होता. कारण आज थोडंसं असं घडतंय की पाश्चात्य देशांमध्ये अर्ली डायग्नोसिस झाल्यामुळे डिझीजची कॉम्प्लिकेशन्स कमी बघायला मिळतात. आणि इथे काय झालं, आज कानाचं इन्फेक्शन झालं, पोखरतं आहे, सपोज शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याचा कान काय आपल्यापेक्षा कमी दुखतो अशी स्थिती नसते, पण त्याला जर योग्य वेळी 20 रुपयाचे ड्रॉप्स जरी मिळाले तर ते कानातलं इन्फेक्शन आत पोखरणार नाही, पोखरलं नाही तर ते मेंदूपर्यंत जाणार नाही आणि मग कॉम्प्लिकेशन्स होणारच नाही. So the entire focus when I came back was on early detection. आणि मग नंतर आता प्रिव्हेन्शनचं सत्र सुरू झालं आहे, त्याच्याबद्दल नंतर बोलूया.
मॅडम, तुम्ही दोन्ही जग बघितलेत, एक पाश्चिमात्य देश बघितलं, भारत देशाचे मेडिकल सिस्टम बघताय तुम्ही आत्ताच्या घडीला. एक तर सगळ्यांना कळतंय की बाबा आपली जी मेडिकल सिस्टम आहे भारतातली ती पुरेशी नाही आहे की बाबा पुढे 5 वर्ष 10 वर्षानंतर ते सगळ्या पेशंटला टॅकल करू शकतील. तर ह्याच्यावर तुम्ही काहीतरी उपाय करताय असं आम्ही ऐकलं, त्याच्याबद्दल.
सो आत्ता अशी सिच्युएशन आहे की भारतामध्ये आपल्याला आता suppose diabetes, blood pressure, hypertension हे घरोघरी बघायला मिळतं आहे. जेव्हा हे क्रॉनिक आजार सुरू होतात तेव्हा ते त्यांची कॉम्प्लिकेशन्स घेऊनच येतात. डायबिटीसला स्लो किलर म्हणतात. India is number 1 capital of diabetes in the whole world. हे सांगण्यात अतिशय दुःख होत आहे की ज्या काळी प्री कोलोनायझेशन टाइम्समध्ये ब्रिटिश यायच्या आधी आपल्याकडे आजारच नव्हते आणि आता जे आजारांची निर्मिती सुरू झाली आहे किंवा बिग फार्माचे जे आपण मिंधे झालो आहोत की गोळी घेतली की चटकन बरं वाटतं, पण कायमचं बरं वाटतं का, हा प्रश्न आज समाजाने विचारणं अतिशय गरजेचं आहे. कारण भारतात अल्टरनेटिव्ह पॅथीज असल्यामुळे आपल्याला प्रिव्हेन्शन आणि अर्ली डिटेक्शन ॲब्सोल्युटली शक्य आहे. खूप खूप अभ्यास केल्यानंतर कळलं की रोगराई नाहीशी करायची असेल आणि रोगच होऊन द्यायचा नसेल तर ते सगळं उत्तर देशी गाईमध्ये दडलेलं आहे. हे देशी गाईचं अभ्यास आणि सगळा रिसर्च झाल्यावरती स्वतः आता देशी गाईचा गोठा बांधला आहे. जवळजवळ 30 भाकड गाई सांभाळतोय आणि त्या भाकड गाई ज्या नॉर्मली स्लॉटर हाऊसमध्ये गेल्या असत्या तर त्या वाचवून आता त्यांचं खत गोमूत्र घालून सॉईलच्या प्रॉपर्टीज कशा चेंज होत आहेत, सॉईलच्या प्रॉपर्टीज चेंज झाल्यावरती त्याच्यातनं अँटीऑक्सिडंट्स वाढून लिव्हर, किडनी हे जे दोष सगळे कसे कमी होतील त्याच्यावर आता अभ्यास सुरू आहे.